आज मेहकरमध्ये येणं केलं, त्यामध्येच काय विचारता मंडळी, त्यामध्ये भेटले आम्हाला आमचे सारथी परिवाराचे उपाध्यक्ष वसीमभाई. मग काय, अं, नियोजन ठरलं बिर्याणी खायची. मग अं, गेलो महाराष्ट्र बिर्याणीमध्ये, ते दुकान होतं बंद. मग काय, भाई बोलले चला तुम्हाला एक अं, मजेशीर रेस्टॉरंटमध्ये नेतो, तिथं जाऊया. मग काय, उचलला अं, उचलला पाय आणि निघलो आम्ही सरळ त्या रेस्टॉरंटच्या दिशेने. मग काय, मधी रेस्टॉरंट एकदम फ्रेश आणि एकदम चकचकीत. हे वसीमभाई हे रेस्टॉरंटचे ओनर. हे बघा, आम्ही आलो रेस्टॉरंटमध्ये. मग काय, बघितलं मेनू कार्ड बघितलं, काय खायचं. तर मी भाईला बोललो तुम्हाला जे आवडेल, जे तुमचं फेवरेट असेल ते आम्हाला ते मला द्या. आणि मग काय, दोघांनी मिळून मस्त मारला ताव. आणि ताव बी कसा मारला तुम्हाला दाखवतो हा, वेट करा वेट. हे बघा, अशा प्रकारे मेनू कार्ड आणि क्वालिटी बेस्ट आहे, एकदम बेस्ट. आणि हे सर्व झालं, मग काय, मग जो ताव मारला आता तो तावच बघा, एकदम मजेशीर, अगदी पोट भरून बर का. अरे पोट तर भरलंच भरलं, पण आमच्या वसीमभाईला भेटून मनही भरलं. खरंच असे अं, सारथी मित्र, असे अं, मित्र मिळायला खरंच नशीबच लागतं बरं का. आणि खरंच सर्व सारथी मित्रांचे खूप खूप धन्यवाद.